नमस्कार, मी पद्मजा, राजाराणीज वर्ल्ड या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर उन्हाळ्यात मी माझी Skinची कशी काळजी घेते ते आज शेअर करते या व्हिडिओमध्ये. घरातलेच साहित्य आहे, काय विकतचं वगैरे असं नाही त्यात काही वापरलेलं. मी घरात जे काय आपल्याकडे उपलब्ध असतं तर त्या साहित्यातून म्हणजे मी माझ्या Skinची कशी काळजी घेते ते. आणि हे घरातलंच साहित्य असतं, त्यामुळे असं म्हटल्यावर पण हरकत नाही की 0 रुपयात तसं आपण घरच्या घरी हे facialच केल्यासारखं होतं. कारण facialसाठी जसं लागतं जे काही साहित्य तेच थोडंफार साहित्य घरातलंच साहित्य घेऊन दाखवणार आहे आज.
इथे मी कोरफड घेतलेली आहे आणि त्यातून पिवळं असं ते लिक्विड बाहेर असं जेल असं पिवळं बाहेर पडतं, ते चांगलं असतं, हानिकारक असतं. आणि त्याच्यावर धूळ पण आहे बघा, दिसते, मी बोटावर तुम्हाला दाखवली. तर ते मी धुवून घेतली आधी आणि स्वच्छ, आणि पाण्यात ही एक तासभर ठेवणार आहे. दोन तुकडे केलेत त्याचे आणि पाण्यामध्ये ठेवले. आता तासभर होऊन गेला आहे, मी पाण्यातून ही कोरफड काढून घेतलेली आहे. आता इथे एक महत्त्वाचं म्हणजे मी घरातलंच साहित्य वापरलेलं आहे, कोरफड आणि त्याबरोबर घरातलंच साहित्य. तर कोरफड आणि बाकीचं जे काही साहित्य वापरलं आहे त्याची एकदा पॅच टेस्ट करून पहा, कारण एखाद्याला एखाद्या गोष्टीची ॲलर्जी असू शकते, त्यामुळे इथे महत्त्वाची काळजी घेतली पाहिजे. आता इथे काय करते मी की कोरफड जे आहे त्याला दोन्ही बाजूला काटेरी असा भाग असतो, काटेरी असे काट असतात त्याचे, तर ते दोन्ही बाजूचे कट करून घेते. आता इथे मी ही खाली अशी डिशमध्ये ठेवली कोरफड आणि चाकूने कट करते, कारण ते जसं बुळबुळीत असल्यासारखं असतं, चिकट असं, आणि हात कदाचित सटकू शकतो आपला हातात घेऊन कट करायला. त्यामुळे मी कधी कोरफड जेव्हा कट करते तेव्हा अशी डिशमध्येच घेऊन कट करते.
तर ही दोन्ही बाजूने आता कट केल्यावर त्यातला आपल्याला गर काढला पाहिजे, पण त्याच्या आधी त्याच्यावरची जी साल असते ती साल काढून इथे घेते मी. आणि साल काढून घेतल्यानंतर त्याच्यातला जो गर असतो तो असा चमच्याने काढते, चाकूने काढत नाही आहे. आणि जरी चाकूने तुम्ही काढत असाल तर डिशमध्ये ठेवून ते काढा, पण जास्ती करून चमच्याने काढला तर तो एकतर छानपैकी अगदी पूर्णपणे आपल्याला गर मिळतो तो, आणि आपल्याला इजाही काही होत नाही. चमच्याने बघा असा पूर्णपणे असा छानपैकी गर निघतो आणि भरपूर असतो त्यात गर, तर एकदम असं अगदी संपूर्ण असा गर निघतो त्याचा. आणि हा आता गर संपूर्ण त्या दोन्हीचा काढून घेतला की मिक्सरच्या भांड्यामध्ये तो फिरवून घेणार आहे. उन्हाळ्यात काय होतं, काळवंडल्यासारखी त्वचा होते, डाग वगैरे असे उठतात, तर या facialने छान ते सगळं अगदी क्लीन होते. एवढा हा कोरफडीचा जेल आपल्याकडे तयार झालेला आहे. गर जो होता तो मी मिक्सर लावून असं तयार झाला आहे. आता इथे वाटीत मी चमचाभर असं दूध असेल ते घेतलेलं आहे आणि या आता दुधामध्ये तो कोरफडीचा जो गर आहे तो एक पाव चमचा किंवा अर्धा चमचा मिक्स करून हे मिश्रण तयार करून आपण चेहऱ्याला लावायचं आहे. म्हणजे ही स्टेप चेहरा धुतल्यानंतरची हे स्टेप असणार आहे, तर ते लावून घ्यायचं आहे चेहऱ्याला, म्हणजे हे नाही क्लिन्झिंग होणार. आता मी दूध हे इथे घेतलं ते कच्चं दूध आहे, पण आपल्याकडे कच्चं दूध नसेल तरी उकळून थंड केलेलं जे दूध असेल ते असलं तरी चालतं.
आता दाखवलं आत्ताच की दूध घेतलेलं आहे मी, थोडंसं एक चमचा दूध घेतलंय आणि त्यात एक पाव चमचा ते अर्धा चमचा aloe vera जेल जे काढलेलं आहे, गर जो काढलेला आहे ते मिक्स केलेलं आहे. पण त्याआधी फर्स्ट स्टेप करायची ती म्हणजे, आणि कोणतंही म्हणजे तुम्ही केमिकलचं म्हणजे बाहेरचं विकतचं प्रोडक्ट वापरणार असलात किंवा घरगुती जरी काही करणार असाल चेहऱ्यावर, तर आपण पहिला चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा. तर मी चेहरा धुवून आलेले, मगाशचा तुम्ही जो व्हिडिओ बघितला किंवा आत्ता लक्षात येईल, चेहरा मी धुवून घेतलेला आहे. आता काय करते, हे मिक्सचर आहे ते लावून घेते, म्हणजे त्यानंतर facial म्हटल्यावर अजून काही गोष्टी कराव्या लागणार, तर त्याच्या आधी पहिलं लावून घेते. टिकली काढून ठेवते, कारण आपण facial करताना कधी काढतोच, आणि मी इथं टिकली लावते, माझी सवय आहे ती इथे लावायची. तर हे घेतलेलं आहे जे मिश्रण ते असं कॉटनने आपण लावायचं, ते असं घ्यायचं आणि छानपैकी क्लीन होतो.
मस्त क्लीन होतो अगदी. आणि घरच्या घरी facial अगदी कमी ह्याच्यात, आणि किंवा आपल्याला जाण्यात पण काय होतं, अपॉइंटमेंट घ्या किंवा मग वेळ नसतो त्या दरम्यान, त्यांना ज्या वेळ असेल तेव्हा आपल्याला नसेल, असं होऊ शकतं.
आता इथे मी सगळं हे कापसाने असं हे दुधाचं हे मिश्रण जे आहे कोरफड आणि दुधाचं ते लावून घेते. आणि जिथे जास्त उन्हाने काळवंडलेला असेल चेहरा किंवा डाग असतील जिथे, तिथे जास्त जरासं लावायचं. चेहऱ्याला इतर भागापेक्षा लागतो त्या भागापेक्षा ते जास्त लावायचं जरासं. बघा आता इथे माझं हे दूध आणि कोरफडीचं जेल लावूनसुद्धा झालेलं आहे.
मी आत्ता चेहरा धुवून आलेले आहे आणि क्लिन्झिंग केल्यामुळे फरक मगाच्यापेक्षा लक्षात येत असेल. आपण facial स्क्रबिंगला पण महत्त्व आहे ना, तर त्यासाठी काय वापरते, घरातलंच साहित्य आपल्या सर्वांकडे असतं, तर ते दाखवते. तर हे असं हे तांदळाचं पीठ आहे, हे तांदळाचं पीठ आहे. तर हे चमच्याभर असं घेतलेलं आहे मी आणि त्यात आता ॲलोवेराचा जो फ्रेश जेल काढलेला आहे तो यात मी मिक्स करणार. त्या तांदळाच्या पिठामध्ये मी aloe vera जेल मिक्स केलेला आहे, दाखवते.
आता इथे मी स्क्रबिंग करून घेते. तर स्क्रबिंग करून घेताना काय करायचं, आपण facial करताना म्हणजे लेप वगैरे लावतो, पॅक लावतो, तसं पॅक लावून ठेवतो, तसं लावून ठेवायचं नाही. तर स्क्रबिंग करताना जे आपण आता मिश्रण तयार केले त्याने जरासं चोळून चेहऱ्याला चोळल्यासारखं करायचं आहे की जेणेकरून काही जी डेड स्किन असेल तर ती निघून जाते. त्यासाठी जरासं चेहऱ्यावर चोळल्यासारखं करायचं, जास्त हे करायचं नाही की बाबा आपल्याला म्हणजे स्किनला आपल्या त्रास होईल एवढ्यापर्यंत चोळायचं नाही, थोडंसं चोळलं पाहिजे, पूर्णपणे असं लावून नाही ठेवायचं. तर थोडंसं चोळून घेतलेलं आहे मी ते.
आता मी बेसन पीठ आणि ते aloe vera जेल घेऊन तर दाखवते, बेसन पीठ तुम्हाला दाखवते. असं बेसन पीठ घेतलेलं आहे, aloe vera जेल, बेसन पीठ आणि aloe vera जेल घेतलेलं आहे. आता हे याचा पॅक हा लावून दाखवते. म्हणजे आपलं काय काय झालं, क्लिनिंग झालं, दूध आणि मी aloe vera जेल पहिलं घातलं. दुसरा स्टेप काय केलं आपण की तांदळाचं पीठ जे होतं ते aloe vera जेलमध्ये, ती दुसरी स्टेप. आणि ह्याचा आपण आता पॅक लावतो. बेसन पीठ पण सगळ्यांच्या घरात असतंच, तर ते पॅक लावते म्हणजे आपलं facial कंप्लीट होणार. आणि धुवून आले चेहरा, त्यानंतर ते सांगायचं राहिलं, धुवून आल्यावर त्यानंतर आणखी फरक पडलेला आहे. तर हा पॅक तयार करून घेतलेला आहे.
आता चेहऱ्यावर लावून घेऊया.
आता इथे मी बेसन पीठ आणि aloe vera जेल जे पेस्ट तयार केली, पॅक जो तयार केला आहे तो चेहऱ्याला लावून घेते. चेहऱ्याला लावताना काय करायचं, पूर्ण चेहऱ्याला कवर केलं पाहिजे त्याने. पातळ असा लेप द्यायचा, जास्त घट्टसर पण द्यायचा नाही, अगदी पातळसर पण द्यायचा नाही की जेणेकरून ओघळून जाईल, असाही नाही करायचा. मध्यम असा हा पॅक तयार करून लावून घ्यायचा. आणि इथे आपण डोळ्यांवर काकडी ठेवली तरी चालते.
तर चेहरा मी धुवून आले, तो पॅक जो लावलेला बेसन पिठाचा आणि aloe vera जेलचा जो लावलेला, त्यानंतर चेहरा धुवून आले. चेहऱ्यातला फरक जाणवतो लगेच. आणि घरच्या घरी अगदी स्वस्तात मस्त असं छान facial होतं. आणि आपण ते लावून म्हणजे शेवटचा आपण जेव्हा पॅक लावतो बेसन पिठाचा आणि ह्याचा, ते लावून आपण एखाद दुसरं 5-10 मिनिटाचं कामही करू शकतो. पार्लरमध्ये गेल्यावर तसं होत नाही. किंवा आपल्याला जर डोळ्यांवर हे ठेवायचं असेल तर गुलाबजल जर असेल आपल्याकडे तर त्यामध्ये कॉटन बुडवून ते ठेवायचे. किंवा काकडी जरी असेल घरात, उन्हाळा असेल काकडी असतेच आपल्या घरी, तर ती काकडी ठेवली तरी चालते. तर अशा प्रकारे घरातल्या घरात छानपैकी घरातल्याच साहित्यात उन्हाळ्यामध्ये मस्तपैकी आपल्याला facial करता येतं. तर आता टिकली लावते. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि तुम्ही या चॅनलवर नवीनच हा व्हिडिओ पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.